नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या या चॅनलमध्ये सहर्ष असे स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण स्वामींचा असा संकेत पाहणार आहोत की जो संकेत जर तुम्ही नवीन स्वामी भक्त असाल ना तर तुम्हाला नक्कीच तो मिळालेला असेल. तर आपण आज त्याच संकेताचा अर्थ जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तो संकेत असा की जेव्हा आपल्या स्वप्नामध्ये स्वामी सदा सहायते, स्वामी सदा सहायते असा आवाज आपल्याला ऐकू येतो किंवा स्वप्नामध्ये कुठेतरी आपल्याला स्वामी सदा सहायते असं नाव लिहिलेलं दिसतं नाही का? तर असं स्वप्न जर तुम्हाला पडलं असेल ना तर त्याचा अर्थ काय असतो किंवा तो स्वामींचा कोणता संकेत असतो यावरच आज आपण बोलणार आहोत आणि या संकेताचा अर्थ आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात मित्रांनो. तर स्वप्नात स्वामी सदा सहायते असे ऐकणे किंवा स्वप्नात स्वामी सदा सहायते असे लिहिलेले दिसणे हा एक अत्यंत शुभ आणि सकारात्मक संकेत मानला जातो. मित्रांनो, याचा अर्थ खालीलप्रमाणे म्हणजेच पुढीलप्रमाणे असू शकतो. तर दैवी आशीर्वाद. मित्रांनो, हे स्वप्न दर्शवते की श्री स्वामी समर्थांचा तुमच्यावर विशेष असा आशीर्वाद आहे. संरक्षण आणि मार्गदर्शन म्हणजेच स्वामी सदा सहायते, स्वामी सदा सहायते या ओळींचा अर्थ असा आहे की स्वामी नेहमी मदत करतात. हा संदेश म्हणजे स्वामी तुमच्यासोबत आहेत आणि कोणत्याही अडचणीच्या किंवा कठीण प्रसंगात ते तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि मदत करतील असा विश्वास हे स्वप्न देते. मित्रांनो, तुमच्या जीवनात लवकरच शुभ घटना घडणार आहेत किंवा सकारात्मक बदल होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या स्वप्नाचा अर्थ असा आहे की तुमच्या जीवनात लवकरच शुभ घटना घडणार आहेत किंवा सकारात्मक बदल होण्याचीही शक्यता आहे. त्याचबरोबर हे स्वप्न तुमचा स्वामींशी असलेला घनिष्ठ आध्यात्मिक संबंध आणि तुमच्या भक्तीची खोली दर्शवतं. त्याचबरोबर जर तुम्ही कोणत्याही चिंतेत असाल तर हे स्वप्न सूचित करतं की आता चिंता करण्याची गरज नाही, कारण स्वामी स्वतः तुमच्या समस्या सोडवण्यासाठी मदत करत आहेत. एकंदरीत हे स्वप्न तुमच्यासाठी धीर, आधार आणि आशेचा किरण आहे, जे तुमच्या जीवनात शांतता आणि समाधान आणणारे आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला समजलेच असेल की स्वप्नात स्वामी सदा सहायते असे ऐकणे हा एक अत्यंत शुभ आणि सकारात्मक संकेत मानला जातो आणि याचा अर्थ आज आपण या व्हिडिओमार्फत पाहिला आहे. हा संकेत याचा अर्थ आपण या व्हिडिओमार्फत ऐकला आहे आणि नक्कीच त्याची पुष्टी झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हालाही असे काही संकेत मिळाले असतील ज्याचा अर्थ तुम्हाला कळला नाही, उमगला नाही, तर कमेंटमध्ये तुम्ही ते आम्हाला पाठवू शकता. तर मित्रांनो, भेटूयात पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.